नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर दोन हजार पंचवीस ते चोवीसच्या पीक विम्यासंदर्भातल्या महत्त्वाच्या अशा अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर अकरा जिल्ह्यांमध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे, तर तो कोणत्या पिकासाठी मंजूर झालेला आहे किंवा किती शेतकरी यामध्ये पात्र झालेले आहे, ते अकरा जिल्हे कोणते आहे, हेक्टर किती मिळणार आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांना काय केल्याने हा पीक विमा मिळणार आहे याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. दोन व्हिडिओ बघण्यापेक्षा दोनही माहिती एकाच व्हिडिओमध्ये फक्त पुढच्या पाच मिनिटात. तर शेतकरी मित्रांनो, अकरा जे जिल्हे आहे तर ते कोणते जिल्हे आहे ते सर त्यामध्ये सर्वात प्रथम आहे अमरावती, त्याच्यानंतर अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, त्याचबरोबर परभणी, त्याच्यानंतर हिंगोली, नांदेड. पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे बीड व लातूर. हे जे काही अकरा जिल्हे आहेत तर या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता जुलै महिन्यामध्ये झालेली अतिवृष्टी अनुदानाचे पैसे जे आहे ते शेतकरी बांधवांच्या खात्यावरती आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर या संदर्भातलं महत्त्वाचं असं अपडेट आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये जवळपास जुलै व ऑगस्टमध्ये राज्यात या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झालेली होती, त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास एक हजार कोटी रुपयाची जी काही रक्कम आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी. तर ती आता वितरित देखील केली जाणार आहे. आणि त्याचबरोबर जिल्हानिहाय शेतकरी संख्या व वितरित निधी याची आकडेवारी जाणून घेऊया. तर यामध्ये अमरावती जिल्ह्यातील नव्वद हजार दोनशे पंचावन्न जे काही शेतकरी आहे ते पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहे. त्याबरोबर नव्वद हजार दोनशे पंचावन्न शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जी काही रक्कम जमा झालेली आहे तर ते रक्कमेचा आकडेवारी जी आहे ती म्हणजे पासष्ट कोटी एकतीस लाख रुपये. जो काही पीक विमा आहे तो जमा करण्याची कार्यवाही देखील सुरू झालेली आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा आणि महत्त्वाचा जिल्हा म्हणजे अकोला. तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर विचार केला तर या दो अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन लाख पाचशे सत्याहत्तर जे काही शेतकरी आहे हे पीक विम्यासाठी पात्र केले गेलेले आहे. आणि या दोन लाख पाचशे एकतीस एकाहत्तर जे सत्याहत्तर जे काही शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे चौवेचाळीस कोटी अठ्ठावीस लाख इतका जो काही निधी आहे तो केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्याच्या जे आणि याची जी काही जी कार्यवाही आहे वितरणाची ती प्रशासनाच्या मा जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तिसरा जिल्हा तर तो म्हणजे यवतमाळ. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा म जे काही अतिवृष्टी झालेली होती या अतिवृष्टीमध्ये दोन लाख त्रेसष्ट हजार नऊशे नऊ सहाशे नऊ जे काही शेतकरी आहे ते मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेली आहे. तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा आता दोन लाख त्रेसष्ट हजार नऊशे सहाशे नऊ शेतकऱ्यांसाठी एकशे पंच्याऐंशी कोटी दहा लाख रुपयाचा जो काही म विमा मंजूर करण्यात आलेला आहे तर तो लवकरच त्यांच्या खात्यावरती हा वितरित केला जाणार आहे. तर त्यामध्ये चौथा जिल्हा जो आहे तो म्हणजे बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर शेतकरी मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा एक लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे तेवीस शेतकऱ्यांसाठी एकशे पंधरा कोटी तेवीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचे काम देखील सुरू करण्यात आलेले आहे. त्यानंतर पाचवा जो जिल्हा आहे तो म्हणजे आणि वाशिम, तर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण विचार केला तर सात हजार एकशे पासष्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती सा चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस कोटी चौदा लाख रुपयांचा जो काही निधी आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये दोनशे ब्याऐंशी शेतकरी पात्र आहे आणि यांना तेहतीस लाख रुपयांचं अनुदान जे काही आहे ते याच्या माध्यमातून मान्य करण्यात आलेले आहे. त्यानंतर सातवा जो जिल्हा आहे तो म्हणजे परभणी. तर परभणी जिल्ह्यामध्ये दोनशे एक शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे आणि या दोनशे एक शेतकऱ्यांच्या खात्यावरती सत्तावीस लाख रुपयाचं वितरण हे करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सत्तावीस हजार सातशे बेचाळीस शेतकऱ्यांसाठी चौदा कोटी चोपन्न लाख रुपयाची निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून जो काही निधी आहे तो वाटपाला देखील सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा जिल्हा म्हणजे नांदेड. तर नांदेडमध्ये सर्वाधिक जास्त शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे. तर सहा लाख सतरा हजार नऊशे अकरा जे काही शेतकरी आहे ते एकंदरीतपणे पात्र करण्यात आलेले आहे. आणि एकंदरीतपणे नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यांमधील सहा लाख सतरा हजार नऊशे अकरा शेतकऱ्यांना जवळपास चारशे वीस कोटी शेहेचाळीस लाख रुपयाची जी काही निधी आहे ती वाटपाची कार्यवाही ही नांदेड जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर दहावा जो जिल्हा आहे तो म्हणजे बीड. तर बीड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा एकशे सत्तावीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे आणि एकशे सत्तावीस शेतकऱ्यांसाठी जो काही निधी मंजूर करण्यात आलेला आहे तर त्याची आकडेवारी जी आहे ती म्हणजे नऊ लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर लातूर. तर लातूर जिल्ह्यामध्ये फक्त बत्तीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे आणि या शेतकऱ्यांना दोन लाख ब्याण्णव हजार रुपयाचा जो काही निधी आहे तो मंजूर क करून वाटपाची कार्यवाही देखील सुरू करण्यात आलेली आहे. तर एकंदरीतपणे जून व जुलै महिन्यामध्ये, ऑगस्ट या दोन महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी जी आहे ती झालेली आहे. आणि त्याचबरोबर त्याच पार्श्वभूमीवर आता ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे जवळ जमिनीचे म्हणजे जमिनी खरडून गेल्यानंतर अशा दोनही शेतकऱ्यांचे जे काही नुकसान झालेलं आहे त्या शेतक त्यामध्ये जे काही शेतकरी आहेत तर अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड व बीड, लातूर अशा या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आता एकूण चौदा लाख नऊ हजार तीनशे एक अठरा शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. आणि जवळपास आता या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नऊशे तेहतीस कोटी रुपयाचे न नऊतीस नऊशे तेहतीस कोटी एक लाख रुपयाची जी काही कार्यवाही आहे वाटपाची ही राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. आणि आता जे शेतकऱ्यांनी आपली के वाय सी पूर्ण केलेली आहे त्याच शेतकरी बांधवांच्या खात्यावरती ही रक्कम वितरित करण्यात येणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही आपली के वाय सी पूर्ण केलेली नाही अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार नाही. तर लवकरात लवकर आपली के वाय सी करून घ्या, त्याशिवाय हे अनुदान तुमच्या खात्यावरती जमा होणार नाही. तर आता राज्य श शासनाचा निधी धोरणानुसार हे पैसे जमा केले जात आहे आणि त्याचमुळे ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या लागलेल्या आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा जो काही पीक विमा आहे तो पूर्ण जमा केला जाणार आहे. त्यानंतर के वाय सी सेंटरला भेट देऊन त्यांचे नाव बघून सुद्धा ही के वाय सी करू शकता. तर के वाय सी केल्याशिवाय ही रक्कम तुम्हाला मिळणार नाही. तर त्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच थेट हस्तांतरण लाभांशाद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावरती न बँक जी काही आहे ते बँक लिंक लिंक करून त्यानंतर जे काही पीक विम्याची रक्कम आहे ती मिळणार आहे. तर जुलै दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे आणि या व्यतिरिक्त म्हणजे जमिनी खरडून गेल्यानंतर आता याकरिता चौऱ्याहत्तर लाख रुपयाची मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पिकाच्या नुकसानीकरिता चौदा लाख नऊ हजार तीनशे अठरा कोटी, एकंदरीतपणे दोन्ही मिळून एक हजार एक हजार कोटी रुपयापेक्षा जास्तीचा निधी हा राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. तर यामध्ये तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अकरा जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहे, ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती किती निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि जर जे शेतकरी अद्यापही पीक विम्यापासून वंचित आहे तर त्या शेतकऱ्यांनी काय केल्याने त्यांच्या खात्यावरती हा पीक विमा जमा होणार आहे याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. तर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, जेणेकरून तुमचा जिल्हासुद्धा याच्यामध्ये निघू शकतो किंवा तुम्ही पीक विम्यापासून का वंचित आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेता येते. तर चला शेतकरी मित्रांनो, नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.